संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न झाला नाही का? धर्म आणि धर्मद्वेष याचा त्यांनी वापर केलेला आहे. पुन्हा हिंदूंची सरकार मुसलमानांना वटणीस ठेवण्यासाठी आम्हीच ठेवू शकतो हे नॅरेटिव्ह घेऊन ते इलेक्शन घेण्याची शक्यता.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारच्या विरोधामध्ये निंदाव्यंजक ठराव आल्यानंतर तो निंदाव्यंजक ठराव त्यांनी हाणून पाडला, परंतु त्यावेळेला त्यांनी जे भाषण केलं होतं तेव्हा गोधरा हत्याकांडानंतर गुजरातमध्ये ज्या दंगली झाल्या त्याच्या अनुषंगाने त्यांनी तेव्हाचे मुख्यमंत्री श्री नरेंद्र मोदी यांना राजधर्म पाळावा असं सांगितलं होतं. काल त्याचा संदर्भ निघाला, कारण महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेटमध्ये असलेले भारतीय जनता पार्टीचेच मंत्री नितेश राणे हे ज्या पद्धतीची वादग्रस्त वक्तव्य सातत्यानं करतायत तर त्याच्याबद्दल मुख्यमंत्री असं म्हणाले की त्यांनी राजधर्म पाळायला हवा. परंतु श्री प्रकाश आंबेडकर माझ्यासोबत आहेत, त्यांचं मत थोडंसं ह्या कॉन्टेक्स्टमध्ये नाही, तुमचं ट्विट मी बघितलं, तुम्हाला असं म्हणायचं आहे की हे सगळी वक्तव्य, हा जो औरंगजेबाच्या कबरीचा वाद आहे हा जाणीवपूर्वक निर्माण केलेला आहे आणि तुम्ही 2026च्या निवडणुकींचा रेफरन्स देऊन हे अयोध्येसारखं महाराष्ट्रामध्ये करायचं आहे असं तुम्हाला सुचवायचं आहे.
म्हणजे अयोध्येच्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पक्षाने आणि RSSने पहिली राज्यांची सरकार घेतल्यानंतर मग लोकसभेचं निवडणुका जिंकल्या आणि आज ते राज्य करतात आहेत. अयोध्या विषय हा संपला आता माझ्या दृष्टिकोनातून. तेव्हा नवीन विषय काय? तेव्हा नवीन विषय त्यांच्याकडे काही नाही आहे. RSSचं जुनं कॅरेक्टरायझेशन म्हणजे 1921 पासूनचं जे कॅरेक्टरायझेशन आहे त्या कॅरेक्टरायझेशनचा भाग आपण बघितला तर त्यांनी स्वतःला वाढवण्यासाठी धर्म आणि धर्मद्वेष याचा त्यांनी वापर केलेला आहे आणि तोच आपल्याला अयोध्येमध्ये दिसतोय आणि त्या अयोध्येने त्यांना असणारं केंद्रातली सत्ता दिली. आता नवीन मुद्दा काय येणार? तर मागच्या काही वर्षापासून औरंगजेब आणि शिवाजी महाराज या दोघांना एकमेकांच्या विरोधात उभं करण्याचं चाललेलं आहे. दोघंही राजे होते, एकमेकांच्या विरोधात लढले, परंतु ते राजे म्हणून लढले. आत्ताच्या ह्याच्यामध्ये त्यांना जे उभं केलं जाते ते औरंगजेब हा मुस्लिम आणि शिवाजी महाराज हा हिंदू, अशा रीतीचं नॅरेटिव्ह देऊन त्यांनी त्याला पुढे संभाजी महाराज जोडलेलं आहे. कारण शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्या लढाई झाल्या, त्या बरोबरीच्या झाल्या. तिथे असणारं औरंगजेब ना शिवाजी महाराजाला हरू शकले, ना शिवाजी महाराज असताना आपलं राज्य औरंगजेबला असताना जिंकू दिलं, अशी असणारी परिस्थिती. पण धार्मिकता आणायची असेल तर मग संभाजी महाराज आणले पाहिजेत आणि म्हणून संभाजी महाराज आणण्यात आलेले आहेत. आणि मग संभाजी महाराजांचं ज्याला आपल्याला म्हणता येईल की त्यांना पकडून देणं, त्यांच्यावरती अत्याचार करायला लावणं, आणि त्या अत्याचाराचं असणारं अत्यंत क्रूर होते, नाही असं नाही, पण त्याचं आत्ता असणारं धार्मिकतेने त्याला असणारं बघायला लावणं लोकांना,
अच्छा.
हा एक पॉलिटिकली आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
पण मग जेव्हा उडता पंजाब आला, उडता पंजाब आल्यानंतर पंजाबमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्याचा तसा परिणाम फारसा झाला नाही. तेव्हा काँग्रेसने आपलं सरकार रिटेन केलं होतं, पुढच्या ह्याच्यामध्ये आप तिथे आलं. तुम्हाला असं सूचित करायचं आहे का की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे विधिमंडळामध्ये म्हणाले की छावा चित्रपट आल्यानंतर एक प्रकारचं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालं होतं आणि त्या वातावरणाची परिणिती काही प्रमाणामध्ये नागपूरमध्ये झालेल्या दंगलीमध्ये झाली?
असेल, मी नाही त्याच्यात डिनाय नाही करत त्या ह्याच्यामध्ये, कारण का मी जसं म्हणालो की संभाजी महाराजांचं असणारं जे छावा या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे, <clears throat> हलाल करणं हा त्याच्यातला एक भाग आहे. पण संभाजी महाराजांचे जे हाल करण्यात आलेले आहेत हे मुस्लिम राजवटीत करण्यात आले हे बरोबर आहे, म्हणजे औरंगजेबचं राज्य होतं हे बरोबर आहे, पण ती सदा सुनावणारे कोण आहे किंवा ती जी पद्धत आहे ती पद्धत ज्यांनी संस्कृत ऐकलंय, शिकलंय, शिकतोय अशांना असताना जे मनुस्मृतीमध्ये
पण त्याला बराच प्रतिवाद आहे मनुस्मृतीच्या मुद्द्याला.
ते माझं म्हणणं असं की तू मुद्दा प्रतिवाद, आता तुम्हाला प्रतिवाद करायचा असेल तर तुम्हाला करता येतो. शेवटी असं आहे की औरंगजेबच्या ह्याच्यामध्ये त्यांनी अनेक जणांना पकडलं, अनेक जणांना हे केलं, पण अशा रीतीच्या असताना सजा कुठल्या तरी एका राजाला मिळाली का?
तर तुमचं मत आहे की मनुस्मृतीप्रमाणेच केलेलं होतं.
त्याच्यामध्ये असताना ती जी आहे ज्याला आपल्याला म्हणता येईल की ज्यांनी पकडून दिलं, म्हणजे अजून त्याच्यातलं असताना आलेलं नाही असं मी म्हणेन की ज्याचं संशोधन केलेलं नाही, आणि ते म्हणजे पकडून देणारे कोण होते, त्यांची सुपारी काय होती, त्यांना कोणी असताना सुपारी दिली होती त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, तर तो एक भाग त्याच्यातला, आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. दुसरं जे आहे त्याच्यामध्ये तो हा की शिवाजी महाराजावरती म्हणजे सॉरी संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न झाला नाही का?
संभाजीराजे.
तर स्वारी झाली आहे. तो इतिहास का लपवला जातो? ती स्वारी झाली तर उरलेलं सैन्य जे होतं ते कधी चाल करून घेऊ शकलं असतं. आणि पेशवाई तोपर्यंत आली होती. ज्या सरदारांनी असताना जे लीड केलं त्याला पाठिंबा का दिला नाही?
हा झाला इतिहास.
माझं म्हणणं इतिहास हा बरोबर आहे. शेवटी त्याच्यामधलं असणारं जे आहे शिवाजीचं वंश संभाजीबरोबर संपवावं आणि ज्यांची सत्ता होती त्यांची चालावी. म्हणजे आता जे मॉडर्न याच्यामध्ये सुद्धा चालते की नवीन नाही त्याच्यामध्ये असणार की कोणाच्या तरी खांद्यावर बसून सत्ता घेतली की मग त्याला मातीत गाडून टाका आणि त्याचं कोणच राहणार नाही असं बघा. असं जे आताही चालले ते त्यावेळेसही चाललेलं आहे. त्याच्यामुळे
नाही, पण आता प्रश्न असा आहे की सगळा बहुसंख्याक वाद जर महाराष्ट्राच्या कॉन्टेक्स्टमध्येच बघितला, तीन निवडणुकांचं जर आपण विश्लेषण केलं तर तीनही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी असा एकमेव राजकीय पक्ष आहे की ज्याला 100पेक्षा अधिकच्या जागा महाराष्ट्रात मिळाल्या.
हां
देशपातळीवरती तर नरेंद्र मोदी यांची सत्ता आहे. प्रश्न असा आहे की एवढं मोठं बहुमत मिळाल्यानंतर स्थिर सरकार देण्याच्या ऐवजी आता पुन्हा एकदा हे इतिहासकालीन दाखले देऊन अशा पद्धतीचा अनरेस्ट निर्माण करण्याचा प्रयत्न जे तुम्ही म्हणता 2026च्या अनुषंगाने केला जातो तो का?
ते हां ते असे 2026ला कुठल्याही परिस्थितीमध्ये BJPला मिडटर्म पोल घ्यावं लागेल लोकसभेचा.
ओके.
कारण का ज्या पद्धतीने दक्षिणेतली राज्य, तेलंगणा, कदाचित त्याच्यामध्ये ओरिसा पण इन्क्लूड होण्याची पॉसिबिलिटी मला दिसते, कर्नाटक, त्याच्यानंतर केरला, तामिळनाडू आणि पॉसिबिलिटी अशी आहे की गुजरातसुद्धा त्याच्यामध्ये सहभाग होऊ शकतो. महाराष्ट्राची जनसंख्या जर आपण असताना बघितली असती 12, 12.5, 13 कोटीच्या आसपास आहे. याच्यामध्ये 4.5 क्रोर्स हा नॉन महाराष्ट्रीयन आहे. म्हणजे महाराष्ट्राची खरी संख्या 9 कोटीपर्यंत येते.
बाकी उत्तर भारतीय आणि बाकी गुजराती सगळा समाज आहे.
म्हणजे उरलेलं सगळं आहे. आता जसं ममता बॅनर्जीचं आंदोलन चाललेलं आहे की तुम्ही शोधा, आता याच्यापैकी माझ्या मताप्रमाणे 50% जे आहेत ते महाराष्ट्रीयन झालेले आहेत, कारण का त्यांचं रूट्स त्यांच्या गावाशी संपलेले आहे.
ॲटलिस्ट इन मुंबई तरी दिसतंय ते.
तेव्हा ते महाराष्ट्राचे महाराष्ट्रीयन म्हणून असणारा समावेश होतो आहे. उरलेले बाहेर जातील, त्याच्यामुळे तुमची पुन्हा संख्या असताना 11 लाख, 11 कोटीवरती येते. हे जसं मराठी माणसाला लक्षात येईल की आपलं राज्यसुद्धा बाधित होणार आहे ह्या डिलिमिटेशनमध्ये, तो तिथे सरकारण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे विंध्याच्या खाली हे जर एकत्र झाले तर ते डिलिमिटेशन होऊ देणार नाहीत. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला डिलिमिटेशन केल्याशिवाय राज्य चालू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
पण अमित शहा म्हणाले की प्रपोर्शनेटमध्ये डिलिमिटेशनचा विचार आम्ही करू, विशेषतः दक्षिणात्य जे राज्य आहे त्या दाक्षिणात्य राज्यावरती आम्ही अन्याय होऊ देणार नाही. पण तुम्हाला
असे काय त्याला काय कळते? तुम्ही व्हेरी फ्रँक, तुम्ही असं होम मिनिस्टर म्हणून बसलाय, ब्रूट मेजॉरिटी असल्यामुळे तुम्ही असणारा सुप्रीम कोर्टाला आत्ता असताना दाबल्या गेलेला आहे. ही चंद्रचूडचं सुद्धा आता असताना हळूहळू हळूहळू बाहेर यायला लागलेलं आहे. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही ब्रूट मेजॉरिटी घेऊन तुम्ही असताना सगळं दाबून टाकलेलं आहे, बदललेलं आहे. तुम्ही अख्खं नकाशाच बदलते अशी परिस्थिती आहे.
नाही, मग तुम्हाला सजेस्ट काय करायचं? बिहारमध्ये निवडणुका झाल्यानंतर नितीश कुमार कदाचित वेगळी भूमिका घेतील, चंद्राबाबू काहीतरी वेगळी
माझं म्हणणं असं आहे की you are on verge of a breakup तुमच्या As a nation.
as a nation.
त्याच्यामुळे ते टाळायचं असेल या सरकारला तर 26ला त्यांना इलेक्शनला गेलं पाहिजे आणि 26ला इलेक्शन घेऊन तुम्हाला 5 वर्ष मिळतात की ज्या 5 वर्षामध्ये तुम्हाला नॉर्थ साऊथ हा जो पार्लमेंटरी गॅप पार्लमेंट सीट्समध्ये जो गॅप वाढलेला आहे तो ब्रिजिंग कसा करायचा तो सांगा ना.
25 वर्षाचं एक्सटेन्शन जे पूर्वी वाजपेयी सरकारनं दिलं होतं तसं एक एक्सटेन्शन देता येईल त्याला.
माझ्या अंदाजानं इनव्हिटेबल होणार आहे ते, कारण का राज्य आता असताना एवढी पॉप्युलेटेड राज्य एवढी झालेली आहेत की त्यांना ब्रेक केल्याशिवाय तुम्हाला हे करता येणार नाही.
ओके, मग तुम्हाला असं म्हणायचं डिलिमिटेशनमुळे जो अनरेस्ट तयार होईल त्यानंतर जर निवडणुका झाल्या तर त्या पुन्हा हिंदुत्ववादी मुद्द्यावरती जिंकता याव्या यासाठी ही नवी सगळी मांडणी सुरू.
हा, म्हणजे 2026च्या निवडणुका जर घेण्याची पाळी आलीच तर मग आपल्याला मुद्दा काय, तर एका हिंदू राजाचं मुस्लिम राजाने कत्तल केली, त्याला राज्य करू दिलं नाही, त्याचं हिंदू राज्य संपवण्याचा प्रयत्न केला, हे नॅरेटिव्ह स्प्रेड करून पुन्हा हिंदूंची सरकार मुसलमानांना वटणीस ठेवण्यासाठी आम्हीच ठेवू शकतो हे नॅरेटिव्ह घेऊन ते इलेक्शन घेण्याची शक्यता आहे.
ओके, फाईन. पण मग बाबरी ध्वस्त झाली. आत्ता मुख्यमंत्री असं म्हणतात की ASIने म्हणजे केंद्र सरकारने औरंगजेबाच्या कबरीला प्रोटेक्शन दिलेलं असल्यामुळं आमच्यावरती ती जबाबदारी आहे. तुम्हाला असं वाटतं की खुलताबादची जी काही कबर आहे तिचं पण असंच काहीतरी होईल जे बाबरीचं झालं?
होईल ना काही. ज्या क्षणाला RSSनी निर्णय घेतला की 2026ला आपल्याला निवडणुका घ्यायच्या आहेत आणि दक्षिणेचे राज्य हे नाराज करायचे नाही आहेत, त्याच्या 7-8 महिन्या अगोदर ही कबर उद्ध्वस्त झालेली असेल.
You sure about this?
I am sure about it.
Okay. On the contrast, काल जेव्हा बेंगलुरूमध्ये RSSच्या आंबेडकरांची प्रेस कॉन्फरन्स झाली तेव्हा ते असं म्हणाले की औरंगजेबाच्या कबरीवरती, पण हे तिथे शब्द फार विचारपूर्वक वापरला गेला असं माझं मत आहे की तुर्तास हा विषय आमच्यासाठी महत्त्वाचा नाही.
हा नाही, असे हिटलर जर कोणी वाचला असेल तर हिटलरची आणि RSSची tendency and methodology is one and the same in the exact.
त्याच्यामध्ये तिस्सूभरही बदल नाही. इश्यू उभा करायचा, तापू द्यायचा, डिव्हिजन होऊ द्यायचं, वेगळं पण येऊ द्यायचं आणि मग म्हणे तुर्तास आम्ही इथे थांबलो. पण डिव्हिजन झाले ते झाले,
फाईन.
त्याला कन्सॉलिडेट करायला वेळ लागतो. तो कन्सॉलिडेट करायला वेळ लागला की पुन्हा जायचं पुढे.
तर तुमचा अभ्यास आणि असलेला इतर पक्षातलाही संपर्क पाहता तुम्हाला असं वाटतं की ही एक व्यवस्थित ठरवलेली RSSची आत्ताची नवी रणनीती आहे ज्याच्याबद्दलचे काही इनपुट्स तुमच्याकडे आहेत? औरंगजेबाची कबर.
मी मागे म्हणालो की पॉलिटिकल पार्टीजच्या जे राजकीय म्हणजे आज जसं ते बिचारी दिशा सॅलियन, मी तिला बिचारीच म्हणेन असं, कारण का तुम्ही किती वेळा तिला मारणार आणि किती वेळेस तुम्ही तिला पुरणार. आता पुन्हा तिच्या वडिलांकडे नवीन पुरावे मिळाले आणि ते आता हायकोर्टात गेले. I think so this should be the last time. कोर्टाने पहिल्यांदा म्हटलं तर हे शेवटी हे लास्ट टाईम म्हणावं की आम्ही पूर्णपणे त्याची असणारी चौकशी करतो. पॉलिटिकली विचार करायचा झाला तर तुम्हाला असं वाटतं की दिशा सॅलियन हा विषय आल्यानंतर उद्धव ठाकरे मोदींच्या विरोधात भूमिका घेतील?
कारण त्यांच्या चिरंजीवाचं नाव त्यात आणलं गेलं.
त्यांचं चिरंजीवांचं नाव आहे.
पण त्याला काही सबस्टँटिव्ह एव्हिडन्सेस लागतील ना, इतकी वर्ष झाली त्या घटनेला.
त्या ह्याच्यामध्ये प्रश्न असा आहे की एक असं आहे की बोलू नये आपण, पण त्याच्यामध्ये सामान्य माणसांसाठी फक्त एक सांगतो की सुसाईड म्हणजे बिल्डिंगवरनं उडी मारलेली व्यक्ती हिने सुसाईड केलं आहे की तिला ढकलण्यात आले, याला फार वेळ लागत नाही. ज्याला आपल्याला म्हणता येईल की क्लिनिकल फॉरेन्सिक जे करतात त्यांना फार वेळ लागत नाही. याचं कारण की जेव्हा आपण सुसाईड करतो त्यावेळेस आपण स्वतः उभे असतो आणि आपली उभ्याने उडी असते. त्या उभ्याने उडी असल्यामुळे आपण डोक्यावरती पडत नाही, छातीवरती पडत नाही, पायाने मांडीवरती पडतो.
आणि ज्यावेळेस कोणाचा तरी मर्डर केला जातो, म्हणजे त्यावेळेस त्याला फेकल्या जातं, तेव्हा तो आडवा फेकला जातो. तेव्हा आडवा फेकल्यामुळे छाती आणि डोकं हे ग्रॅव्हिटीच्या नियमाप्रमाणे थोडंसं खाली राहतं आणि ते पहिल्यांदा हिट होतं.
So what is your take on this case particularly?
I don't know what is the clinical forensic laboratory report. मी फक्त लोकांना माहिती व्हावी की सुसाईड कसं ओळखावं आणि मर्डर कसं ओळखावं याची फक्त मी एक कायद्याच्या भाषेमध्ये आम्ही असणारं जे पॅरामीटर्स बघत असतो डिसाईड करायला, कोर्टापुढे मांडायला, त्याचे दोन पॅरामीटर्स मी आपल्यासमोर त्या ठिकाणी मांडले.
Fine. Fine. Uddhav ठाकरेंच्या दृष्टीने ही अडचणीची गोष्ट असं तुम्हाला वाटतं जर हे प्रकरण?
तर ते माझं म्हणणं असं आहे की समजा his son is not involved असं मी त्या ठिकाणी धरूनच चालतो आहे, पण दर दिवशी त्याला त्याचंही नाव तिथे वर्तमानपत्रामध्ये उचलल्या जाणार आहे आणि दर दिवशी ते मेन्शन केलं जाणार आहे. तेव्हा एखादी गोष्ट तुम्ही रिपीट करत गेला तर लोकांच्या डोक्यामध्ये ते बसतं ना, अरे ह्याचं नाव आलं होतं.
Goebbels, okay,
It's a Goebbels theory.
fine. पण एक मुद्दा जो आहे की सिव्हिल मॅटरमध्ये प्रकरणाला एक विशिष्ट मर्यादा आहे. आता तुम्ही एक SIT स्थापन केली नागपूरच्या अधिवेशनामध्ये, तेव्हा मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे होते, त्याच्यानंतर दीर्घकाळ उलटलेला आहे. त्या SITनं काय केलं दिशा सालियन केसमध्ये कोणालाच माहिती नाही. त्यानंतर जेव्हा प्रेस कॉन्फरन्सेसमध्ये सालियन कुटुंबाच्या सदस्यांनी घेतल्या तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला असं वाटत नाही. आता ही कोर्टामध्ये सस्टेन होईल का ॲज अ लॉयर?
होय, माझ्या अंदाजानं it's an unsolved
Mystery,
mystery, murder mystery. म्हणजे it's a death due to downfall. Suicide की मर्डर हे अजून <clears throat> ऑफिशियली पोलीसही म्हणत नाही आणि कोर्टही म्हणत नाही आहे.
क्लोजर आलेलं नाही त्याला.
त्याच्यामुळे क्लोजर आलेलंच नाही आहे. तेव्हा जशी जशी नवीन माहिती येईल त्या दिवसापासून ती ती चालत राहील अशी परिस्थिती आहे.
फाईन. या केसमध्ये जेव्हा CBIची एंट्री झाली त्याच्यानंतर एक गोष्ट सांगायला पाहिजे किंवा SIT आली त्यानंतर सुद्धा CBIकडं किंवा SITकडं कुणीही इन्क्लुडिंग नितेश राणे हे आमच्याकडे काहीतरी महत्त्वाचे पुरावे आहेत असं म्हणून गेलेले नाहीत आणि त्यामुळे SITबद्दलचे तपशील आपल्याकडे आलेले नाही. पण मूळ मुद्दा आपला सुटता कामा नये. औरंगजेबाच्या ह्या सगळ्या कबरीच्या वादाचे महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होते
<clears throat> मी महाराष्ट्राचं नाही म्हणत, मी राज्याच्या म्हणजे देशाच्या राजकारण, देशाच्या ह्याच्यावरती आहे.
का ते सांगितलं देशाच्याच याच्यावर सांगितलं.
कारण काय शेवटी पाहावं लागेल ते, कारण का आता जे काही मोहन भागवत असताना प्रचार करतात आहेत की आम्ही कास्ट आणि सबकास्ट ओव्हर केलेलं आहे आणि ॲज अ रिलिजन म्हणून आणि सर्व रिलिजन म्हणून एकत्र आलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
ॲज अ रिलिजन म्हणून
आता हे जर त्यांचं व्हर्जन असेल या सगळ्या ह्याच्यामध्ये, तर माझं म्हणणं असं आहे की त्यांनी वर्षभरामध्ये शिवाजी महाराज हे दक्षिणेतले राजे अशापेक्षा शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे हिंदूंचे राजे असं त्यांनी इमेज उभं केलं का देशभर? येस, ते सक्सेसफुल झालेले आहे.
फाईन.
त्याच्यामुळे आता देशभर हे जर इमेज ते उभं करू शकले आहेत की शिवाजी आणि संभाजी हे हिंदूंचे राज्य आहेत, <clears throat> तेव्हा आत्ता फक्त त्यांना असं एकच राहिले की या हिंदूच्या राजाला मुसलमानांनी जगू दिलं नाही आणि शेवटी त्याची कत्तल केली, हे दाखवण्याचं एवढंच आहे. You again have an religious upsurge sentiment.
Sentiment. Okay, right. शेवटचा प्रश्न आहे माझा आणि मला असं अपेक्षित आहे की तुम्ही प्रॅक्टिकली मला त्याचं उत्तर द्यावं. एक, महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांची जी विचारधारा आहे तिचं गिवन कॉन्टेक्स्टमध्ये पुढे काय होईल हा एक प्रश्न, आणि दुसरा, विरोधी पक्षांचं मर्यादित संख्याबळ पाहता विरोधी पक्षाकडं सध्या तरी याला प्रतिवाद करण्यासारखी स्थिती आहे का आणि विरोधी पक्ष एकत्रित आहेत का?
जे काही मी आता ऐकतोय त्या ह्याच्यामध्ये की काँग्रेस पक्ष येणाऱ्या सर्वच निवडणुका स्वबळावरती लढवणार आहेत. मुळात आम्हीही स्वबळावरती लढत होतो, पण त्याचं कारण का, तो कोणीच घ्यायला तयार नव्हतं. जे घ्यायला तयार होते आम्हाला त्यांच्याबरोबर जायचं नव्हतं. घ्यायला आम्हाला कोण तयार होतं तर BJP घ्यायला तयार होती, आम्हाला त्यांच्याबरोबर जायचं नाही. पण ज्यांच्याबरोबर आम्हाला जायचं आहे त्यांनी आमचे दरवाजेच बंद करून टाकले. त्याच्यामुळे असणारा नाईलाजाने मग अख्ख्या कॅडरला असणारा न्याय द्या म्हणून आम्ही लढत होतो. काँग्रेस आज त्या परिस्थितीमध्ये आहे का?
असेल तर त्यांनी लढावं, नाही तर मी असं म्हणेन की काँग्रेसनी काय भूमिका घेतली पाहिजे किंवा NCPने भूमिका काय घेतली पाहिजे किंवा शिवसेनेने भूमिका काय घेतली पाहिजे याचा अजेंडासुद्धा नरेंद्र मोदी ठरवतोय.
So there is no space or there is no
मी हे अतिशयोक्तीने बोलतोय किंवा या सगळ्यांच्या ह्याच्यातून बोलतोय अजिबात नाही. या सगळ्यांच्या पाठीमागे ससेमिरा लावून दिलेला आहे. जसं आता उद्धव ठाकरेंचं बाहेर आलेलं आहे, काँग्रेसचंही बाहेर आहे, पण त्याची चर्चाच कोणी करत नाही.
Uddhav Thackeray
पण <clears throat> त्यांना माहीत असल्यामुळे they are playing along with Modi.
fine. आणि मग ज्या विचारधारेबद्दल शाहू फुले आंबेडकरांच्या,
त्याच्यामुळे आता असं माझं म्हणणं असं आहे की ज्याला स्वतंत्र भूमिका घेऊन जिथे लढता येतं, सगळं करता येतं, तो शाहू फुले आंबेडकरवादीच शिल्लक राहिलेला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. तेव्हा BJP विरोधी जेवढे आहेत मतदार, मी असं म्हणतोय, त्या सगळ्यांनी आता असताना शाहू फुले आंबेडकरी चळवळी ज्या ज्या आहेत, पक्ष जे आहेत, त्यांच्याबरोबर त्यांनी आता असताना एकत्र राहिलं पाहिजे आणि त्यांनाच सत्तेवरती बसवलं पाहिजे अशी एक परिस्थिती आहे. तिथे आता इंडिपेंडंटली महाराष्ट्रामध्ये एकही राजकीय पक्ष आहे म्हणजे BJP सोडून, मी BJP हा इतर सगळ्यांना खेळवतो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, तर इतर कोणी आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही आहे किंवा नाही, किंवा यांना काउंटर करण्याची जी स्ट्रॅटेजी आहे, ठीक आहे, तुमच्या माझं म्हणणं असं की तुमच्या विरोधात ससेमिरा लावलेला आहे असं धरून चालू, पण ससेमिरा हा काँग्रेसही लावत होते, कारण समाजवाद्यांच्या पाठीमागे, कम्युनिस्टांच्या पाठीमागे, अमुक ह्याच्या, पण त्यांनीसुद्धा आपली चळवळ जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी वेगवेगळे मार्ग अवलंबले. तसं यांच्याकडे काही मार्ग नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
Thank you sir, thank you so much. Shri Prakash Ambedkar नेहमीप्रमाणे थेट बोललेत आणि त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्रात कुणी चर्चा छेडण्याच्या आधी ते काही राजकीय भाकीतं करतात, विशेषतः श्री अजित पवारांबद्दलचं, श्री शरद पवारांच्याबद्दलचं आणि काँग्रेस पक्ष कोणत्याही निवडणुकीमध्ये काय करेल ह्याबद्दलचं, आणि ते बहुतांश वेळेला खरं ठरलेलं आहे. सगळा इतिहास काढून बघा.
याही वेळेला त्यांचं हे जे भाकीत आहे की 2026मध्ये देशभरामध्ये मध्यावधी निवडणुका होतील आणि त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा हा जो इतिहास आत्ता आपल्यासमोर आला आहे त्याचा उपयोग होईल. कॅमेरामॅन निकेतन माळेचं मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.